ओम गोरक्ष जालंधर चरपटाश अडभंग कानीफ मच्छिंद्र आद्या चौरंगिरे वाणक भरतरी संज्ञा भूम्या बभुर्व नवनाथ सिद्धः. ओम हर त्रिपुट हर भवानी बाला राजा प्रजामोहिनी सर्व शत्रू विध्वंसिनी मम चिंतितम फलम देही देही भुवनेश्वरी नमः. ओम भूतनाथ सदानंदा सर्वभूत दयापना रक्ष रक्ष महाभाव शास्त्रतुभ्यम नमो नमः. ओम. आज बसवेश्वराच्या चन्नम्मा राणीच्या पवित्र भूमीवरती आज देव, देश आणि धर्माचं चिंतन करण्यासाठी, निवडणुकांसाठी होतात त्या सभा वेगळ्या असतात, पण धर्माचं चिंतन हृदयाच्या स्पंदनात असतं. राजकारण खिशांसाठी, वासनांसाठी किंवा अहंकारासाठी केलं जातं, पण धर्मसेवा ही पितृदेवतांच्या पवित्र रक्तासाठी केली जाते. ही सभा राजकारण, ह्या आमदार व्हावा, तो खासदार व्हावा, अण्णांचा वाढदिवस आहे, तात्यांचा वाढदिवस आहे म्हणून केलेली सभा नाही आहे. आपल्या मातृदेवतेचा पवित्र गर्भ आणि पितृदेवतांचं शुद्ध रक्त या भारतामध्ये अखंड धर्माची राजसत्ता राहावी, राजसत्तेच्या अहंकाराखाली धर्म तुडवला जाऊ नये, धर्माचा सन्मान नेहमी शिरोधार्य असला पाहिजे, धर्म शिरोधार्य असला पाहिजे. यतो धर्म ततो जया. आज मला खूप पंडित ओगलेचे मी व्यासपीठावरून प्रथम धन्यवाद देतो की खानापूर सारख्या तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने माता भगिनी इथे आल्या, एक सज्जन समाज इथे आला. ही पुढची पंगत दिवस रात्र धर्मासाठी काम करणारे इथले प्रतिष्ठित लोक बसले. आणि मी तर खानापूरचा आमदार शोधत होतो, कारण आजकाल आमदार म्हणजे शाईनर असतात, एकदम सहज सरळ मराठी व्यक्तिमत्व, आपलं भारतीय कन्नड मराठी सामान्य माणूस. नाहीतर ड्रोन जसा उडतो ना तसा आमदार उडत असतो, पण आमदार खाली बसलाय, मला आनंद झाला. लव जिहादवर बोललेली आमची ताई इथे आहे. संघासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या देव देश धर्माने भारावलेल्या आणि ह्या देशाचं सॅनिटायझिंग, शुद्धीकरण सत्तर वर्षात सतत अहोरात्र अनेक जीव देऊन, ईशान्य भारतात अनेक खून झाले, केरळमध्ये अनेक खून झाले, बंगालमध्ये अनेक खून झाले संघाच्या कार्यकर्त्याचे. अशी देव देश धर्मासाठी वेडी झालेली, सर्व संघ परित्याग करून सामान्य जीवन जगणारे संघासारखे महात्मे इथे बसलेले आहेत, संघाचे प्रचारक आहेत. आपल्याकडे शिवांची उपासक करणारे स्वामीजी आहेत. म्हणजे हे व्यासपीठ परिपूर्ण आहे. इथे कुठची नाचे बोलवलेले नाही आहेत, इथे तमाशाचा कार्यक्रम नाही आहे, चरित्रहीन नीतिहीन पिढी डीजे लावून बेवड्यांच्या नात्या नाचावी म्हणून नाही आहे. आपल्या रक्ताची शुद्धी व्हावी, चित्ताची शुद्धी व्हावी, आईच्या पाण्यासाठी निरंतर श्वास घ्यावा लागतो.
ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಪ್ರೀತಿಯ ಅಪಾರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ.
व्हेंटिलेटरवर नेलं तरी ऑक्सिजन कंटिन्यू ठेवावं लागतं, तसं या भारताचं भारतीयत्व टिकवण्यासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन हिंदुत्व आपल्याला अखंड करावं लागणार आहे.
या ठिकाणी कार्यक्रमात थोडासा बदल करतोय. या आमच्या या हिंदू धर्म जागृती सभेमध्ये.
निवडणुका संपल्यानंतर धाब्यांवरची गर्दी कमी होते, निवडणुका संपल्यानंतर अण्णा नाना तात्यांचे बॅनर उतरतात, पण आपण आपल्या वडिलांचं नाव काढत नाही मागचं, आपल्या आईचं पावित्र्य विसरत नाही आपण. हा देश, या देशात एक भीषण असा रोग लागलेला आहे. या देशाचं धर्मनिरपेक्षता म्हणजे नपुंसक करून या देशाला देशाचं धर्मांतरण करायचं एक भीषण राक्षसी षडयंत्र हजार वर्षापासून एक दुष्ट राक्षसी जमात बघते. जिहादच्या नावाने, ख्रिस्ती धर्मांतरणाच्या नावाने आणि हल्ली हल्ली शंभर वर्षापासून डाव्या विचारसरणीने हा भारत मारण्याचे खूप प्रयत्न केले. पण तुमचं आमचं कुळ शुद्ध होतं, पवित्र होतं, रणशूरांचं होतं, धर्मसंपन्न चरित्र संपन्न आयांच्या गर्भात आपण जन्म घेतलाय, रांडा भडव्यांच्या पोटी आपण जन्म घेतला नाहीये. म्हणून चोपन्न देश मुसलमान करणारे आणि दीडशे देश ख्रिश्चन करणारे, ख्रिश्चन, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, शक, हून, ग्रीक, मंगोलियन, मोगल, अरबी, तुर्क, हबशी, सगळ्या जगातले दरोडेखोर, भीषण आक्रमण आपल्या भारताला पडली, भारतावर पडली, तुटून पडली. सुनामीपेक्षा भीषण सुनामी भारताने बघितल्या धर्मांधांच्या. धर्मवीर संभाजी महाराजांसारखं भीषण बलिदान आपण बघितलंय. गुरु गोविंद सिंह महाराजांचे दोन्ही मुलं नऊ वर्षाचा आणि तेरा वर्षाचा जिवंत गाडल्या गेलेली आपण पाहिलेली आहे. आणि तरी सुद्धा भारत भारत आहे, कारण भारताचा आईचा गर्भ, भारतीयांच्या आईचा गर्भ शुद्ध आहे आणि बापाचा रक्त पवित्र आहे. विचार करा, चोपन्न देश आज इस्लामिक आहे. इराणी कॅफे नावाचा कधी कॅफे असेल बेळगावमध्ये एखादा किंवा मुंबईत असतात इराणी कॅफे, ते पारशी लोकांचे असतात. पारशी लोक अग्नीचे पूजक आहेत, अग्यारी असते त्यांची अग्नी. त्यांचा देश होता इराण, त्याचं नाव होतं पारस. पण मुस्लिम आक्रमकांच्या काळामध्ये त्या इराणचं धर्मांतरण झालं आणि इराण आज मुस्लिम देश आहे आणि ते पारशी पळून भारतात आले आणि आज सत्तर ऐंशी लाखाच्या घरातच संपत असलेली लोकसंख्या आहे त्यांची.
ಹಲೋ. ಇದೀಗ ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ಜಾಗೃತಿ ಸಭೆ ಪೂಜ್ಯರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಸಮಾರಂಭದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ವಹಿಸಿದ ಸದಾನಂದ ಕಪಿಲೇಶ್ ಅವರ ಕಪಿಲೇಶ್ವರಿ ಅವರ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯಲ್ಲಿ ಖಾನಾಪುರದ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಸನ್ಮಾನ್ಯ ವಿಠ್ಠಲರಾವ್.
पारशांना पळवलं, चोपन्न देश कन्वर्ट केले या लोकांनी, दीडशे देश ख्रिश्चनांनी कन्वर्ट केले, पण भारत लढून पुरून उरला. पण इथल्या बाडग्या फितुरांनी, बाडग्या फितुरांनी आपल्या आईचा गर्भ नासवणारे आणि पितृदेवतांचं रक्त नासवणारे, गळ्यावरची सुरी लिंगावर घेऊन गेले आणि सुंता करून मुसलमान झालेले बाडगे आज भारताचं इस्लामीकरण व्हावं म्हणून षडयंत्र करताय. आणि त्या षडयंत्रांशी आपल्याला लढायचं आहे, कारण समोरचा शत्रू भीषण नसतो, जास्त धोकादायक नसतो, पण घरभेदी जास्त घातक असतात. मध्यंतरी दोन हजार बावीसच्या नवरात्र उत्सवामध्ये पटना पोलिसांच्या हेडक्वार्टर्समध्ये एसीपी रँकचा एक मुस्लिम पोलीस ऑफिसर राहत होता आणि इंटरपोल, आंतरराष्ट्रीय गुप्तचर यंत्रणा, जागतिक गुप्तचर यंत्रणेने भारताविरुद्ध एक षडयंत्र चालू आहे आणि तिथे भारतामध्ये काही कॉल ट्रॅकिंग ट्रॅक केले. त्यात एक कॉल सापडला त्या एसीपी रँकच्या सिनियर पोलीस ऑफिसरचा, तो मुस्लिम होता आणि बिहार पोलिसांमध्ये वरिष्ठ पदावर होता. पटना पोलीस हेडक्वार्टर्सच्या बाजूला त्याचा बंगला होता आणि तिकडे ह्या भारताचं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताचा पूर्ण पाकिस्तान करण्यासाठी जी योजना चालू होती, षडयंत्र चालू होतं, त्या षडयंत्राला पकडलं national investigation agency N I एने. आपण सगळ्यांनी भाषावाद, प्रांतवाद, पंथवाद, जातीवाद, वर्णवाद, संघटनात्मक वाद, राजनैतिक दलांमध्ये आपण आपली निष्ठा नपुंसक केली आहे. राजनैतिक पक्ष ही आपली अस्मिता असू शकत नाही. आपण सगळे पितृपक्ष करता का? पितृपक्ष करता का? पितृपक्ष किती लोक आपल्या नेत्यांच्या नावाने तर्पण देतात?
हो.
पितृपक्षात तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी तर्पण देता. माझ्या धमन्यांमध्ये जे पवित्र रक्त आहे त्या पवित्र रक्ताचं पावित्र्य मी अखंड ठेवीन आणि मला ह्या पवित्र कुळात तुम्ही जन्माला घातलात म्हणून पूर्वजांची कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे पितृपक्ष. राजकीय पक्षाचा नेता मेल्यानंतर घरी येऊन आपण आई विधवा करतो का? आज माझ्या अण्णा वारले आई, आता तू विधवा झालीस. मग राजकीय पक्षाचा नेता मेल्यानंतर आपली आई विधवा होत नसेल, आपलं कुळ नष्ट होत नसेल, तर त्या त्या राजकीय पक्षाशी किती अस्मिता ठेवायची? अस्मिता धर्माशी असली पाहिजे. यत्र योगेश्वरा कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोर्भृतीर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जिथे भगवान श्रीकृष्ण रथावर सारथ्य करतायत, म्हणजे जीवाचं नेतृत्व शिव करतोय, नराचं नेतृत्व नारायण करतोय, असा धर्म जिथे नांदतोय तिथे विजय आहे. नेत्यांच्या ठाई विजय नाहीये. यत्र योगेश्वरा कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा, जिथे भगवान श्रीकृष्ण स्वतः सारथ्याला बसले आहेत, म्हणजे काय, तर तुम्ही ईश्वराच्या ठाई शरणागती स्वीकारली आहे, तिथे जीवाचा शिव होईल. राजनैतिक पक्षांच्या अस्मिता आपल्याला थोड्या बाजूला ठेवायच्या आहेत. हिंदुत्व या देशाची राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक अस्मिता असली पाहिजे. हिंदुत्व हा राजकीय पक्षांचा अजेंडा नाही आहे. हिंदुत्व हे आपल्या पितृदेवतांचं धमन्यांमध्ये धावणारं पवित्र रक्त म्हणजे हिंदुत्व आहे. आईचा गर्भ म्हणजे हिंदुत्व आहे. आपलं गोत्र, कुळ, आपली संस्कृती, आपला कुंभमेळा म्हणजे हिंदुत्व आहे. सगळं बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन करणं म्हणजे हिंदुत्व आहे आणि त्यांचं रक्षण करणं शिवला छत्रपती शिवप्रभूंनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून आता यापुढे यवनांच्या रक्ताने अवनी धुवून काढीन. यवन म्हणजे मोगल, म्लेंछ, म्लेंछ म्हणजे भारताच्या बाहेरून आलेल्या चोरांच्या टोळ्या, लुटारूंच्या टोळ्या. पण दुर्दैवाने आज अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली औरंगजेबाचं आणि टिप्पू सुलतानचं उदात्तीकरण चालू आहे आणि आपल्या पूर्वजांचा पवित्र इतिहास कलंकित करण्याचं षडयंत्र चालू आहे. टिप्पू सुलतानची जयंती त्याच्या अनौरस उकिरड्यावर जन्माला आलेली संतती करेल, पण राज्य सरकार त्याला राजश्रय देत आहे. हा टिप्पू सुलतान कुणाकुणाच्या घरी गेला होता? आपण सगळ्यांनी सावध झालं पाहिजे. हा जयंत्या करण्याचं जे फॅड आलेलं आहे, आता महाराष्ट्रामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये औरंगजेबाचे बॅनर्स, औरंगजेबाचे टी शर्ट घालून औरंग मेरा बाप आहे म्हणून नाचणारी अनौरस उत्पत्ती जन्माला आली आहे. त्यामागचं कारण असं आहे, आपण कुठेतरी आपला अभाव, कुठेतरी आपला प्रभाव कमी पडतोय आणि अभाव निर्माण झालाय. पूर्वी वीस तीस वर्षापूर्वी कुणाची हिंमत होत नव्हती औरंगजेबाचं आणि टिप्पू सुलतानचं उदात्तीकरण करण्याची, पण आता भारताचं इस्लामीकरण करण्याचं जे षडयंत्र आहे, Popular Front of India, Islamic Movement, Student Movement, is SIMI, Islamic Student Movement, Popular Front of India, Indian Mujahideen अशा भारतातल्या जिहादी अतिरेक्यांच्या संघटित टोळ्या या देशाचं भौगोलिक अतिक्रमण करणं म्हणजे वक्फ बोर्ड. या वक्फ बोर्डाच्या निमित्तानं रेल्वे आणि सैन्यानंतर जर सगळ्यात जास्त जमीन कुणाकडे असेल भौगोलिक भूमी, तर ती वक्फ बोर्डाकडे, आणि सगळी बेकायदेशीर आहे. आता वक्फ बोर्डावर जेव्हा नरेंद्र मोदींसारख्या महापुरुषांनी आणि अमित शहा सारख्या लोहपुरुषांनी अंकुश आणण्याचा प्रयत्न केल्यानंतर यवनांच्या म्लेच्छांच्या उकिरड्यावर बाटलेली हरामखोर पिलावळ ओरडू लागली आहे. अस्मिता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली वक्फ बोर्डासारख्या अनैतिक, असंविधानिक एका खंडपीठाला, मंडळाला मान्यता देणं आणि या देशाला गिळंकृत करण्यासाठी राक्षसाचं कौतुक करणं, भस्मासुराचं कौतुक करणं, म्हणजे इथे शिवाची पूजा केली जाते, तिथे भस्मासूर नष्ट केला जातो मोहिनी रूपाने, पण इथे शिवाची पूजा करणाऱ्यांच्या देशात शिवलिंगाच्या आत भस्मासूर पोसला जातोय वक्फ बोर्डाच्या निमित्ताने. हा बेळगाव जिल्हा, हा सीमावर्ती भाग, हा कर्नाटक, हा महाराष्ट्र, हा आंध्र, हे सगळे आपल्या शिवाची भूमी आहे, बारा ज्योतिर्लिंगांची भूमी आहे. आणि या बारा ज्योतिर्लिंगांच्या पवित्र भूमीचं धर्मांतरण ह्यांना करता आलं नाही तलवारीने. हे लढता लढता मेले, दमले, थकले आणि ह्यांनी हाय खाल्ली. शेवटी अरब अरबस्तानला गेले, तुर्क तुर्कस्तानला गेले, पण त्यांच्या रखेलींकडून बाटवल्या गेलेली बारगी हरामखोर पिलावळ या भारताच्या इस्लामीकरणासाठी जिहाद पुकारते आहे. त्यांच्याशी आपल्याला लढावं लागणार आहे. आणि ते लिंगायत म्हणून नाही, मराठा, माळी, कुणबी म्हणून नाही, कन्नड म्हणून नाही, तमिळ म्हणून नाही, उत्तर भारतीय दक्षिण भारतीय म्हणून नाही, हिंदू म्हणून आपल्याला लढावं लागेल. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि ती एका दोन हजार चोवीस पर्यंतची घोषणा नाही आहे.
अ सिंधू सिंधू पर्यंत हा यस्य भारत भूमिका, सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत ज्याची केवळ मातृभूमी पितृभूमी नाही तर ज्याची पुण्यभूमी भारत आहे, ज्याला अंतिम धर्म साधना करण्यासाठी मक्केला जावं लागत नाही, ज्याला व्हॅटिकन सिटीचे पोपचे तळवे चाटण्यासाठी व्हॅटिकन सिटीला जावं लागत नाही, त्याची सर्व शिवलिंग भारतात आहेत. राम परमेश्वराचं रामेश्वर इकडे आहे, लिंगायतांची सर्व लिंग भारतात आहेत, शिखांचं सुवर्ण मंदिर भारतात आहे, बुद्धांची गया भारतात आहे, जैनांची सर्व तीर्थ भारतात आहेत. ज्याची अंतिम तीर्थभूमी भारत आहे तो हिंदू आहे. ज्याला भारताबाहेर जाऊन आपली धर्माची श्रद्धा व्यक्त करावी लागते अरबांकडे किंवा व्हॅटिकन सिटीच्या पोपच्या तळव्या चाटायला जावं लागतं, तो हिंदू नाही. त्याची आध्यात्मिक श्रद्धा जिथे आहे तिथे तो एकनिष्ठ असतो आणि जिथे राहतोय तिथे षडयंत्र करतो. आणि आता आपल्याला इंग्रजांची भीती नाही, अरबस्थानामधल्या अरबांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांचं आता ब्रॉड माइंडेड झाले, त्यांनी विस्तार केलाय बुद्धिमत्तेचा, अस्मितेचा, प्रगल्भतेचा, विद्वत्तेचा. सौदी अरेबियामधले मोदी, नरेंद्र मोदी या महापुरुषाची, अवतारी युगपुरुषाची योग्यता ओळखली. आज सौदी अरेबियामध्ये, दुबईमध्ये, कतारमध्ये शिवलिंगाची स्थापना करायला परवानगी दिली आहे. देवळं आहेत, तिथे पूजा होते, मोदींच्या हातून पूजा करतायत. आणि उकिरड्यावर बाटलेले मात्र वंदे मातरम म्हणणार नाही, जनगण म्हणणार नाही. अरे तुमच्यावर आम्हाला अपेक्षाच नाहीये, कारण धमन्यांमध्ये रक्त वेगळ्या बापाचं आणि जन्म दाखल्यांमध्ये नाव दुसऱ्या बापाचं. ज्यांच्या रक्तात आणि जन्म दाखल्यात इतका मोठं अंतर असेल त्यांच्याकडून राष्ट्रनिष्ठेची कशी काय आपण अपेक्षा करू शकतो? आपण सगळ्यांनी एक संकल्प करायचा आहे. आज बेळगाव जिल्ह्यामध्ये, खानापूरमध्ये, सगळीकडे कुठच्याही प्रकारचा आपसापसातला अंतर्गत वाद असेल, जातीवाद असेल, भाषावाद असेल, संघटनात्मक वाद असेल, त्याला आजच्या आज तिलांजली द्यायची. दोन हजार चोवीसची निवडणूक आपण भारताच्या दृष्टीने चांगली केलेली आहे, पण कर्नाटक हे राज्य सांस्कृतिकदृष्ट्या खूप प्रगल्भ आहे, थोर आहे. कर्नाटकला साहित्यातले सात सुवर्ण कमळ मिळाले, सात सुवर्ण कमळ. ही कर्नाटक भूमी आहे, भाषेने समृद्ध आहे, संस्कृतीने संपन्न आहे, पण जे रणांगणात मारले जात नाही ते कपटात मारले जातात. आजपर्यंतचा इतिहास आहे की हिंदू रणांगणात कधीच हरले नाहीत, डावपेचामध्ये हरले, कपटात हरले. आपल्याला माहित असेल कस्तुरी रंग नावाचा राजा होता तामिळनाडूमधला. अफजल खानाने त्याला चंदनाचा हात स्वतःचा कुराणवर ठेवला आणि त्याला शपथ पाठवली, कारण तो रणांगणात हरत नव्हता. तामिळनाडूमध्ये कस्तुरी रंग नावाचा राजा आहे, त्याचा इतिहास काढा. छत्रपती शिवप्रभूंनी स्वतः प्रतापगडावरून उतरताना म्हटले की अफजुल्यास अजून ठाऊक नाही, मी काय कस्तुरी रंग नाहीये. म्हणजे तिथे निश्चित होतं की अफजल खानाची आज विकेट पडणार आहे.
शिवाजी महाराज भाबडे नव्हते. काही लोक, शिवाजी महाराज सज्जन होते पण मूर्ख नव्हते. शिवाजी महाराज अतिशय पराक्रमी होते, कपटी नव्हते, पण भगवान श्रीकृष्णासारखा विवेक त्यांचा जागा होता. कस्तुरी रंग राजाला ह्याने फसवलं आणि त्यांनी सांगितलं की युद्धात आपण एकमेकांना बरोबरीचे आहोत, पराभव तुम्ही स्वीकारत नाही, पराभव मी स्वीकारत नाही. मग असं करूया, मी ह्या चंदनाचा हात कुराणवर ठेवतो, ही आमची इस्लामिक शेवटची शपथ आहे, ही शपथ मुसलमान मेला तरी सोडत नाही, तोडत नाही. तर तुम्ही, मी शपथ देतो की तुम्ही शामियान्यात या, तडजोड करू, तह करू, आणि नाही झालं तर पुन्हा तुम्ही किल्ल्यात जा, पुन्हा लढाई आहेच. तो हिंदू राजा होता, धर्म मानणारा होता, वचन मानणारा होता, पाळणारा होता. तो बिचारा निष्पापपणे अफजल खानाच्या शामियानात घुसला आणि कुठच्याही प्रकारचा क्षण वाया न घालवता अफजल खानाचे लपलेल्या सैनिकांनी त्याचे तुकडे पाडले. आणि तेच उलट झालं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा घेऊन छत्रपती गडावरती गेले.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.